नमस्कार, आपण पाहत आहात KJ India Marathi. हंचनाळ येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. ये आझादी झूठी है मेरे देश की जनता भूखी है, साहित्यरत्न कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे क्रांतिकारी वाक्य आजही अजमर आहे, सदाविजय पवार यांचे प्रतिपादन. साहित्यरत्न कॉम्रेड लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची जयंती झाली पाहिजे, लक्ष्मण रणदिवे यांचे प्रतिपादन. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. देवणी तालुक्यात हंचनाळ येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त पहिल्या प्रथम साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी साळवे या महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले आहे. हंचनाळ गावच्या सरपंच सौ जानकाबाई सूर्यवंशी यांच्या हस्ते या जयंती महोत्सव समयी ध्वजारोहण करण्यात आला. मार्गदर्शन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ सूर्यवंशी जानकाबाई या होत्या, तर प्रमुख अतिथीस्थानी पवार सदाविजय, सौ वैजंता पाटील पोलीस पाटील हंचनाळ, बिरादार श्रीरंग सहशिक्षक, अंगणवाडी कार्यकर्ती सुनीता जाधव, प्रेमला लासुने, पत्रकार लक्ष्मण रणदिवे इत्यादी जण प्रमुख उपस्थित होते. तसेच जयंती समितीच्या अध्यक्ष सौ अरुणाबाई सोनकांबळे, उपाध्यक्ष सौ छायाबाई मिरगाजी, प्रियंका सूर्यवंशी, नयना सूर्यवंशी, शकुंतला सूर्यवंशी, मनीषा गायकवाड, रेखा सूर्यवंशी, संगीता सोनकांबळे, तसेच जयंतीमध्ये सहकार्य करणारे अजय सोनकांबळे, बसवराज पतंगे, सूरज बनसोडे, ओमप्रकाश सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी, धोंडीराम सूर्यवंशी, काशीनाथ सूर्यवंशी, सूर्यकांत सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, रतन सूर्यवंशी, देवीदास सूर्यवंशी, सुधाकर सूर्यवंशी, बबन सूर्यवंशी, भानुदास सूर्यवंशी, राजू सूर्यवंशी, ज्योतिल सोनकांबळे इत्यादी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नंदिनी, आदर्श, आकांक्षा, श्रद्धा अशा अनेक विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी पवार सदाविजय बोलताना म्हणाले की जयंती साजरी करताना महापुरुषांच्या विचाराची जयंती झाली पाहिजे. अंधश्रद्धा लागलेली ही समाजाला कीड आहे, ती बाहेर पडली पाहिजे. व्यसनमुक्त समाज झाला पाहिजे. शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा चालवणे फार गरजेचे आहे, असे विचारही त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पद्माकर कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन लक्ष्मण रणदिवे पत्रकार यांनी केले आहे.
KJ India Marathi news प्रतिनिधी देवणी.
इथं साहित्य नेहरूंचं नव्हतं, इथं साहित्य बाळ गंगाधर टिळकांचं नव्हतं, इथं साहित्य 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 सरदार पटेलांचं नव्हतं. इथं साहित्य मी भोगलेल्या भाकरीच्या तुकड्यासाठी मी जे संघर्ष केला त्या व्यक्तीचं साहित्य अण्णाभाऊचं साहित्य होतं. मित्रांनो, गाव कुसाबाहेर मी जगत असताना मला गावच्या व्यथा आणि वेदना मला कशा प्रकारे मला सहन कराव्या लागल्या, भाकरीच्या तुकड्यासाठी, इतभर पोटासाठी मला काय संघर्ष करावं लागलं होतं, याचं साहित्य अण्णाभाऊचं साहित्य होतं. झोपाळ्यावर बसून नदीवर लिहिले साहित्य नव्हतं, देवावर बसून लिहिले साहित्य नव्हतं. पलंगावर झोपताना काहीतरी कल्पना आली, सकाळी उठलो, सकाळचा गरम चहा पिला, कल्पना केली म्हणून मी लिहिलं, याचं साहित्य अण्णाभाऊचं साहित्य नव्हतं. कोणी नशिबावर लिहिलं, कोणी देवावर लिहिलं, कोणी दानवावर लिहिलं, कोणी फुलावर लिहिलं, कोणी देवावर लिहिलं, कोणी फुलपाखरावर लिहिलं. पण अण्णाभाऊने या देशातल्या वंचित समाजाच्या कष्टकरी कामगारांच्या व्यथाने वेदना लिहिल्या. मित्रांनो, का लिहिल्या? कारण या समाजातल्या या लोकांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना या देशात कुठंच किंमत नाही. इथं आहे माणूस म्हणून जगतं इथं, पण त्या जगलेल्या माणसाला इथं कावडीची किंमत नाही. त्याची व्यथा आणि वेदना म्हणून हेच काम केलं. 16 ऑगस्ट 1947, 15 ऑगस्ट आम्ही स्वातंत्र्य झालो. मुळामध्ये आम्ही स्वातंत्र्य त्या काही झालोही नव्हतो. आता आम्ही कुठे स्वातंत्र्य झालं आपल्याला पाहायला मिळतं, बरोबर आहे ना? कारण 15 ऑगस्ट 1947 त्या दिवशी आम्ही स्वातंत्र्य झालो, तर स्वातंत्र्य हे आमच्या पुरतं नव्हतं, या देशातल्या प्रस्थापित लोकांसाठी स्वातंत्र्य होतं. आम्हाला कुठं स्वातंत्र्य होतं?
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.